पक्ष आणि चिन्हाबद्दल शाहू महाराजांचं सूचक विधान. छत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती गटाचा मेळावा. मेळाव्यात संभाजीराजे शाहू महाराज यांची उपस्थिती. मेळाव्याची सुरुवात झालेली आहे. कोणीतरी सुरुवात करणे गरजेचे. आता मेळाव्याच्या माध्यमातून सुरुवात झाली आहे. मेळाव्यातून लोकांचे मत समज समजतं. लोकशाहीत मेळावे घेतलेच पाहिजेत. काय होणार हे तुम्हाला माहीतच आहे, मी सांगण्याची आवश्यकता नाही. महायुतीचा उमेदवार कोण असेल याचा विचार करण्याची मला गरज नाही. लोकशाहीत अनेक उमेदवार असू शकतात. महायुतीच्या उमेदवाराबद्दलची चर्चा मला माहीत नाही, तशी चर्चा करण्यात अर्थ नाही. चिन्ह आणि पक्षाबद्दल माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत. जे तुम्हाला कळाले तेच योग्य आहे. पक्ष आणि चिन्हा चिन्हाबद्दल शाहू महाराजांचं सूचक विधान. बिनविरोध करणे हे लोकशाहीत योग्य नाही. महायुतीत माझे अनेक मित्र, त्यामुळे मला काही अडचण नाही. शाहू महाराज यांचा विश्वास.
उमेदवारी द्यायची अशी चर्चा आता सध्या पाहायला मिळते.
मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आणि तो विचार कर करत बसण्यात काही अर्थ नाही.
चिन्ह अमुक काय धोरण काय ठरले का तुमचं भाषणात तुम्ही सांगितलं.
आ आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही सगळे मीडियाचे माणसं आहात, तर निश्चितच तुम्हाला कुठलं काय होणार आहे तुम्हाला माहीतच आहे. मी सांगायची आवश्यकताच नाही आहे.
मुख्य आव्हान कुणाचं वाटते? समजा तिकडून महायुतीकडून उमेदवार बदलला, राजे विरुद्ध राजे अशी जर लढाई झाली तर आपली भूमिका काय होणार?
नाही, तो विचार मला करायची आवश्यकता नाही.
उमेदवार कोणी असेल तर?
नाही, हे बघा, लोकशाही म्हटलं तर उमेदवार अनेक असू शकतात, दोन असू शकतात, तीन, पाच, जे काय असेल ते, नाही तर दोनच. तर तो लोकशाहीचा आणि इलेक्शनरिंग प्रोसेसचा तो एक भाग आहे. आता ही सुरुवात झालेली आहे. कोणी कोणी वेग वेग वेगवेगळे मेळावे बोलवतीलच तिथं आणि कोणीतरी प प पहिला मेळावा बोलवला पाहिजे, तसं हा झालेला आहे आता. तर निश्चितच मेळाव्यांच्या मार्फत लोकशाहीमध्ये मध्ये मेळावे घेतलेच पाहिजे आणि मेळाव्यांच्या मार्फत त्यांचं म्हणणं काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे हे समजतं आहे आणि एक आपल्याला त्यातनं दिशा घेता येते.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.